एकाच ऑलिम्पिकमध्ये भारताच्या मनू भाकरन यांनी सलग दोन पदकं मिळवत महिला नेमबाजीत नवा इतिहास रचला आहे.
दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेमध्ये आज मिश्र प्रकारात आणखी एका कांस्य पदकाची कमाई करत भारतीय नेमबाज मनू भाकरनं एकाच ऑलिम्पिकमध्ये सलग दोन कांस्य पदक जिंकण्याचा नवा इतिहास जगासमोर रचला आहे. यंदाच्या पॅरिस येथील ऑलिम्पिकचे सीन नदीद्वारे ऐतिहासिक उद्घाटन झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी भारताच्या पदक खात्याचा शुभारंभ होत मनू भाकरनं कांस्य पदक जिंकलं होतं. आज पुन्हा दहा मीटर एअर पिस्तूल नेमबाजीत मिश्र प्रकारात तिनं आणखी एका पदकाची कमाई केली आहे. ऑलिम्पिक पदक जिंकणारी मनू भाकर ही पहिली भारतीय नेमबाज तर ठरली आहेच, याखेरीज एकाच ऑलिम्पिकमध्ये सलग दोन पदकांची कमाई करणारी खेळाडू म्हणून तिनं आता नवा इतिहास रचला आहे. तिच्या यशाचं सर्वत्र कौतुक होत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील मनूला फोन करून तिच्या यशाबद्दल अभिनंदन केलंय. अभिनव बिंद्रा, राजवर्धन सिंह राठोड, विजय कुमार आणि गगन नारंग यांच्यानंतर मनू आता ऑलिम्पिकमधील पदक जिंकणारी पाचवी भारतीय ठरली आहे.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेब special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान आठ वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान आठ वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला चार वर्ष रिप्लेसमेंट, पुढील चार वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात तेवीस वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज आठ ते तेरा वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number nine four double two zero six nine three nine one.